मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पळसगाव तालुका खटाव येथे हरिबुवा पुण्यतिथी यात्रेनिमित्त छत्तीस वर्षानंतर ग्रामस्थ, युवा मित्रमंडळी, मुंबईकर मंडळी या सर्वांच्या सहकार्याने दोन हजार पंचवीसच्या नवीन रथोत्सवाची दिमाखात गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या वर्षीच्या पहिल्याच रथोत्सव सोहळ्यात ग्रामस्थ तसेच भागातील लोकांनी भक्तिमय वातावरणात मनोभावे अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे पाच रुपयांची देणगी रथावर अर्पण करण्यात आली. सालाबादप्रमाणे हरिबुवा पुण्यतिथी यात्रेच्या निमित्त बऱ्याच वर्षानंतर नवीन रथ आल्यामुळे गावचे स्वप्न साकार झाले. हे सर्व गावाच्या एकजुटीचे फळ असून दोन हजार पंचवीस साल म्हणजे पळसगावात रथाचे आगमन भविष्यात पुढच्या पिढीला याची कायमस्वरूपी ओळख राहणार आहे. या गावात पारायणाची परंपरा गेली तीस वर्षांपासून आहे, पण एक खंत होती ती म्हणजे पळस गावाला रथ नाही. काही वर्षी रथ दुसऱ्या गावावरून मिरवणुकीसाठी आणावा लागत होता. यावर गावकरी, युवा मंडळी यांनी निर्णय घेऊन समस्त ग्रामस्थांनी देणगी जमा करून यावर्षी जल्लोषात आनंदात भक्तिमय वातावरणात गावामध्ये नवीन रथ आणून पूजन करण्यात आलं. यावेळी गावातील तसेच भागातील लोकांनी वाजत गाजत खेळीमेळीच्या वातावरणात श्रींच्या रथाची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील सर्व महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्गांनी तन्मय वातावरणामध्ये रथापुढे नाचगाणे करताना पाहायला मिळत होते. पळस गावातील ज्येष्ठ नागरिकांचे बऱ्याच वर्षांपासूनचे स्वप्न पूर्ण झाल्याने गावातून तसेच युवा वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. रथोत्सवाच्या अगोदरपासून गावामध्ये पाळणे, मिठाईची दुकानं, लांब उडी, खाण्यापिण्याच्या स्टॉलनी माणसांनी दुकाने गजबजून गेली होती. अशा तऱ्हेने पहिल्याच रथोत्सव सोहळ्यामध्ये पळस गावातील महिला, पुरुष, युवा मंडळी, ज्येष्ठ नागरिकांनी सहभागी होऊन सर्व गावातून नवीन रथाची वाजत गाजत मिरवणूक काढून जल्लोषात स्वागत केले.
काल पळसगावमध्ये अ, पहिल्यांदाच अ, रथ निघाला. काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे म्हणजे काय म्हणजे अ, आनंद उत्सव कसा तुम्ही साजरा केला?
छान वाटते. आनंद उत्सव चांगला झाला.
तरी पण काय एवढे एवढे वर्ष काय काय निघत होतं गावातून? पालखी निघायची.
हो.
मग आता काल एकदा अचानक नवीन रथ आला, पहिलंच वर्ष नवीन रथाचं, त्याच्याबद्दल काय तुम्हाला म्हणजे काय म्हणजे उत्साह वाटत, काय उत्साह वाटत होता?
चांगला उत्सव वाटतो.
चांगला उत्साह वाटत होता. अच्छा, नाव काय तुमचं?
सुनंदा सुखदेव सावंत.
सुनंदा सुखदेव सावंत.
सुखदेव सावंत.
सुनंदा सुखदेव सावंत. काल पळसगावमध्ये पहिल्यांदाच अ, नवीन रथोत्सव न नवीन रथोत्सवाची मिरवणूक काढण्यात आली.
हो.
हे काय म्हणजे क- कसं नियोजन तुम्ही केलं होतं, काय सांगाल?
नाही, तसं आता काय साध्या पद्धतीचं आपली मिरवणूक निघाली यंदा साल नवीन असल्यामुळं नवीन आपलं हे हे केलं.
नाही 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 मला काय म्हणायचं आहे, ए- किती वर्ष झाले यात्रा तुम्ही साजरी करता करता?
यात्रा तशी तर पुष्कळ वर्ष आहे, पण दोन तीन वर्ष आम्ही रथ बाहेरगावावरून, हो, पस्तीस छत्तीस वर्ष पारायण झाली.
तीस पस्तीस वर्ष काय? हा, मग छत्तीस वर्षात आतापर्यंत तुम्ही म, पालखी पालखी सोहळा करत होता असं म्हणायचं.
पालखी सोहळाच करत होतो, पण दोन तीन वर्ष या अगोदर अ, कडेगावरून एक वेळ रथ आणला, छोट्या बाबाच्या मठावरून आणला, एक वेळ खातवळवरून आणला, दोन तीन बाहेरून आणत होती.
अच्छा अच्छा म्हणजे बाहेरून रथोत्सव आणून तुम्ही रथोत्सव रथोत्सवाची मिरवणूक काढायची, रथोत्सव साजरा करत होता.
त्याच्यानंतर गावकरी म्हणजे रोज दुसऱ्याचा भाड्यानं आणण्यापेक्षा काय खातवळमध्ये कलाकृती झाली की रथ कोणी दिला, कुठं काहीतरी वरचा त्याचा कळस वगैरे मोडला कुठं पेपरने तटल्यामुळं, त्या लोकांचा वादविवाद झाल्यामुळे म्हणले आपला स्वतःचाच बनवूया म्हणून गेल्या वर्षापासून सर्व लोकांनी उत्साहानं पैशानं कोणी एकावन्न दिलं, कोणी लाख दिलं, कोणी पन्नास दिलं, पंचवीस दिलं, सगळ्यांनी उत्साहानं प्रतिसाद दिला.
हां. अच्छा अच्छा अच्छा
त्याच्यामुळं यावर्षी रथ निघाला.
दीर्घ अथक प्रयत्नातून गावच्या सर्व मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी सर्वांच्या सहकार्यानं हा दोन हजार पंचवीसचा हरिबुवा गाडगेनाथ महाराज पालखी रथोत्सव सोहळा पार पडला.
हां.
अच्छा.
यामध्ये सर्व माहेरवाशिनी, सर्व लेकीबाळी आणि सर्व महिला मुली सर्वांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद होता.
हां.
सर्वांनी चांगल्या प्रकारे आनंद लुटला. यात्रेचं स्वरूप फार मोठ्या प्रमाणात, खेळणी दुकाने आलेत किंवा बाकीचे सर्व जे मेवा मिठाईची दुकाने आलेत, सर्वांना इतका आनंद वाटला की बऱ्याच दिवसाची यात्रेची
वर्षाची.
ते वर्षाचं म्हणजे.
व बरेच वर्षाची जी यात्रेची चांगल्या पद्धतीनं जे स्वप्न होतं ते गावकऱ्यांचं स्वप्न साकार झालं.
अच्छा, हां.
आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की एकजुटीनं सर्वांनी रथोत्सवाला जे दान केलं आणि त्या दानाचं फळ म्हणजे फलश्रुती म्हणजे की दोन हजार पंचवीसचा प्रथम वर्ष पालखी रथोत्सव सोहळा, सुंदर नियोजन गावकऱ्यांचं, तसंच सर्व मित्रमंडळींचं, ग्रामस्थ मंडळी तसेच मुंबईकर मित्रमंडळी आणि सर्वांनी सुंदर नियोजन करून हा सोहळा पार पडला.
अच्छा. काल पळसगावात अ, रथोत्सव मिरवणूक साजरी झाली. एक म्हणजे पहिल्यांदाच पळसगावात नवीन रथोत्सव एक अ, मिरवणूक उत्साह साजरा. काय सांगाल त्याच्यावर, काय वाटतं तुम्हाला?
आनंद झाला आणि सर्वांच्या सहकार्यानं, गावकरी मंडळी, इतर लोकांच्या सहकार्यानं रथाचा जो आनंद होता ते बऱ्याच वर्षाची अपेक्षा होती, तो काल पूर्ण झाला.
हां. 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 अच्छा.
हां.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
हा, मस्त वाटलं.
चांगलं झालं, आनंद झाला.
हो.
अच्छा अच्छा. काय सांगाल?
गेली छत्तीस वर्ष वर्षे आमच्या पळसगावमध्ये हरिबुवा गाडगे महाराजांची पालखी सोहळा अगदी साध्या पद्धतीने आम्ही यात्रा करत होतो.
हां हां. अच्छा
परंतु इतर गावचं असा रथोत्सव बघितल्यानंतर आम्हालाही असं वाटायला लागलं की आमच्याही गावचा स्वतःचा असा रथ असावा आणि आमच्याही गावातून रथाची मिरवणूक व्हावी. आणि सर्वांच्या मदतीने, सर्वांनी आपापल्या पद्धतीने काही देणगी गोळा करून त्यांनी रथाचं छान असं प्लॅनिंग करून आमच्या गावामध्ये रथ आणला.
अच्छा.
आणि हा रथ बघितल्यानंतर अक्षरशः आमचा आनंद एवढा हे म्हणजे गगनातच मावेना आहे. आणि त्या रथात रथाची काल मिरवणूक आमच्या गावातून झाली आणि सर्व माहेरवाशीण गावामध्ये आला आल्या आणि गावामध्ये सुद्धा भरपूर मंडळी मुंबईची वगैरे सगळे बाहेरून आलेली आणि खूप छान वाटलं. अशी वेगळं असा ह्या वर्षी आम्हाला अनुभवायस मिळालं.
वेगळा आनंद जरा गावाने अं, म्हणजे प्रदर्शित केला, दाखवला रथोत्सव निघाल्यामुळे.
हो, प्रदर्शित केला.
हा, काय सांगाल, काल रथोत्सव निघाला पहिल्यांदाच?
अ, कसं आहे माहिती आहे का, ही आमच्या गावची परंपरा आहे यात्रेची, पण पारायण सुरू होऊन छत्तीस वर्ष झाली आणि आमच्या गावाला एक अशी थोडीशी खंत होती की आपल्या गावाला रथ नाही, रथ नाही म्हणून.
अच्छा. हां. अच्छा.
मग गेली तीन वर्ष आम्ही यावर विचार केला आणि वर्गणी करून मग यावर्षी रथ आणला. हे रथाचं पहिलंच वर्ष आहे आणि इतका सुंदर रथ आणला आहे, इतका खेळीमेळीच्या वातावरणात त्याची मिरवणूक काढली, लोकांनी अगदी दिलखुशपणे देणग्या दिल्या, खूप आनंद वाटला.
अच्छा. पहिलंच वर्ष. आनंद अं, गगनात मावेना असं म्हणजे लोकांनी हे केलं.
आणि म्हणजे हे सगळ्यांनीच त्यामध्ये इतका सहभाग घेतला की प्रत्येकाला आपलं हवं हवंसं घरचंच काहीतरी असं आहे असं वाटलं.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
इतकं लोक त्यामध्ये तन्मय होऊन गेली.
अच्छा.
रथोत्सवामुळे आमचा उत्साह अजून पुढच्या वर्षीपासून अजून वा वाढत जाणार आणि आम्ही आमच्या यात्रेची आतुरतेने वाट पाहत म्हणजे पाहत बसणार आहे.
अच्छा अच्छा. हां, बोला.
आपले मायभूमी न्यूज चॅनेलचं आमच्या पळसगाव ग्रामस्थ आणि सर्व यात्रा कमिटी आणि परिसराकडून खूप खूप तुमचे स्वागत आणि आभार.
अच्छा.
जेणेकरून तुम्ही या चॅनेलद्वारे, मायभूमी चॅनेलद्वारे तुम्ही आमच्या परिसरातील सर्व बातम्या, काही न्यूज असतील किंवा जे जे काही ठळक गोष्टी असतात जे लोकांना पाहायला बा बघायला मिळत नाही, ते तुम्ही या तुमच्या माध्यमाद्वारे, मायभूमी चॅनेलच्या माध्यमाद्वारे तुम्ही महाराष्ट्रभर पोचवत असता.
अच्छा.
त्याचे खूप आम्हाला एक कौतुक वाटतं साहेब.
अच्छा.
आणि एक तुमचं पूर्ण टीमचं, मायभूमी असेल, मग तुमचे न्यूजचे चॅनेल असतील, सर्व टीमचे खूप खूप स्वागत आमच्या पळसगाव ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी आणि परिसरातून सगळ्यांचे तुम्ही तुमच्या चॅनेलबद्दल खूप खूप आभार पण येतात आणि असेच तुम्ही सहकार्य करत राहा सगळ्यांना. आणि यात्रा उत्सव खूप चांगल्या प्रकारे पार पडला आणि इथून पुढे असाच अतिउत्साहानं सर्व ग्रामस्थ असतील, पाहुणे मंडळी असतील, सर्वांनी यात सहभागी होऊन ह्या यात्रेला आणखीन मोठं स्वरूप कसं देता येईल किंवा त्याचा आनंद घेता येईल हे नक्की आम्ही प्रयत्न करू.
आम ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.